पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
Mahayuti ला बहुमत मिळाल्यानंतर Maharashtra त Mahayuti चं सरकार स्थापन झालं. Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तर Eknath Shinde आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवण्यात आलं होतं. या अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस होता. या अधिवेशनामध्ये आमदारांचा शपथविधी पार पडला. विशेष अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस असल्यामुळे राज्यातील काही प्रमुख नेत्यांची भाषणं झाली. मात्र या भाषणाच्या माध्यमातून अजित पवार आणि Jayant Patil यांनी सभागृहात एकमेकांना चिमटे आणि टोमणे लगावले. दरम्यान Jayant Patil सभागृहात भाषण करत असताना त्यांच्या भाषणातील एक चूक अजित पवारांनी सुधारली. त्यानंतर Jayant Patil यांनी अजित पवारांकडे पाहत केलेल्या एका विधानामुळे चर्चा रंगली. आपल्या पक्षाचं एक वाक्य आहे, योग्य वेळी योग्य निर्णय, असं Jayant Patil यांनी म्हटलं. मात्र त्यांच्या या विधानाची मोठी चर्चा रंगली आहे. Jayant Patil यांच्या विधानानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांनी Jayant Patil यांच्याबाबत मोठं विधान केलं. Jayant Patil योग्य वेळी योग्य निर्णय घेतील असं अमोल मिटकरी यांनी म्हटलं. दरम्यान यानंतर आता Shivsena चे शिंदे नेते उदय सामंत यांनीही भाष्य केलंय. Jayant Patil Mahayuti मध्ये येणार असतील तर नक्कीच आम्हाला अभिमान वाटेल, चांगलं वाटेल, असं उदय सामंत यांनी एबीपी माझा या वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.